Yes, ready. Marathi लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. प्रिय महोदय, परिच्छेद. आपले दिनांक 30 सप्टेंबर 2005चे पत्र मिळाले, त्याबद्दल आभारी आहे. अल्पबचत एजंट म्हणून काम करण्याची इच्छा आहे हे वाचून आनंद वाटला. आपल्या पत्रात उपस्थित केलेल्या मुद्द्यांबाबत पुढीलप्रमाणे खुलासा करण्यात येत आहे. परिच्छेद. अल्पबचत एजंट म्हणून काम करता करता आपणास आपला शिक्षणक्रमही पूर्ण करता येईल. अल्पबचत एजन्सीमधून मिळणाऱ्या कमिशनमधून आपण स्वावलंबी तर बनू शकालच, परंतु एक मोठे राष्ट्रकार्य केल्याचे श्रेयही आपल्या पदरात पडेल. कारण आजच्या चलनवाढीच्या परिस्थितीत पैशाची जितकी जास्तीत जास्त बचत होऊ शकेल तितकी ती हवीच आहे. त्या दृष्टीने आपणांसारख्याच इतरही अनेक सुशिक्षित तरुणांना अल्पबचत योजना ही सुवर्णसंधीच आहे. राष्ट्राच्या संरक्षणाला आणि विकास योजनांना अल्पबचत योजनेमार्फत मोलाचा हातभार लावला जात आहे. काटकसरीची चांगली सवय जनतेच्या अंगी बाणवणे आणि राष्ट्रासह कुटुंबाच्याही हितासाठी आपली बचत सरकारी रोख्यात गुंतविण्याचे महत्त्व जनतेला पटवून देणे ही अल्पबचत योजनेची उद्दिष्टे आहेत. अल्पबचत एजंटाला कोणत्याही ठिकाणी बचत गोळा करता येते, परंतु बचत रोखे त्यांच्या कार्यकक्षेतील पोस्टातूनच घेणे आवश्यक असते. राष्ट्रीय संरक्षण सर्टिफिकेटांच्या विक्रीवर कमिशनची मागणी महिन्यातून फक्त एकदाच करता येते. एजंटाच्या नावे पोस्टात बचत खाते असेल तर कमिशनचे पैसे त्या खात्यात जमा करून घेता येतात. कमिशनच्या बिलातील काही बाबींसंबंधी हरकत उपस्थित करण्यात आलेली नसेल तर त्याचे कमिशन ताबडतोब देण्यात येते.
एजंटाला पुरविण्यात येणाऱ्या साधन सामग्रीचा वापर जास्तीत जास्त परिणामकारकपणे व फायदेशीररित्या कसा करावयाचा याबाबतचे आवश्यक मार्गदर्शन राष्ट्रीय संघटनेच्या अधिकाऱ्यांकडून व्यक्तिगतरित्या आणि त्या कामासाठी खास आयोजित केलेल्या शिबिरातून करण्यात येते. याशिवाय जिल्हा बचत अधिकारी आणि सहाय्यक प्रादेशिक संचालक यांचेही सहाय्य एजंटाला नेहमीच उपलब्ध असते.